कार्यक्रमाचा आस्वाद छान घेता येईल, त्यामुळे कोणी मध्ये उभे राहू नका.
जीव झाला येडा पिसा, रात रात जागन, पुरा दिसभर तुझ्या फिरतो माग मागन. जीव झाला येडा पिसा, रात रात जागन, पुरा दिसभर तुझ्या फिरतो माग मागन. जादू मंतरली कुणी सपनात जागपणी, नशिबी भोगाचा डावला. तुझ्या फिरतीचा हाय मला चावला, तुझ्या फिरतीचा हाय मला चावला. मागं पळून पळून वाट माझी लागली, आणि तू वळून बी माझ्याकडं पाहिना. हे धीर धीर मनाला या वाट कसा बांधिलो.
हे बाळा, चेअर इकडे, चेअर, चेअर घे, चेअर.
गेली माझी सख्खी बायको गेली, आता गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली माझी सख्खी बायको गेली, गेली गेली माझी सख्खी बायको गेली, गेली माझी सख्खी बायको गेली, गेली गेली माझी सख्खी बायको गेली.
राती जेवली घाई घाई आणि तिला मटण पचलं नाही. या मटण मच्छी पायी कर्ज झालं होतं डोई. हौशे, अगं ये हौशे, उठ ना ग हौशे, कायला टेन्शन एवढं घेतलं? कर्ज मीच फेडणार होतो ना ग हौशे, पैसे व्याजानं काढणार होतो ना ग हौशे, तुला सोन्यानं मढवणार होतो ना ग हौशे, नवे दागिने घडवणार होतो ना ग हौशे.
ए बाबा, अरे बस, गप बस आता. शांत हो, शांत हो. हे बघ, रडू नकोस. आता दुसरी बायको करशील ना, तिला कर की दागिनं.
अहो दुसरी केली म्हणून तरी मेली. गेली माझी सख्खी बायको गेली, दादा गेली माझी सख्खी बायको गेली.
या ग बायानो धावा आणि तिच्या डोक्याला शॅम्पू लावा, गार पाण्यानं आंघोळ घाला, लई गरमास होती तिला. अगे हौशे, बोल ना काहीतरी, काय पाहिजे ते बोल ना ग. तुला पावडर लाली आणू का ग हौशे? क्रीम भारी वाली आणू का ग हौशे? तुला प्रफुलची साडी आणू का ग हौशे? तुला न्यायाला गाडी आणू का ग हौशे?
अहो ए भाऊ, अरे किती रडतोस रे बायकोसाठी हा? अरे तुझी हौस आहे ना, मग आणखी गाडी.
अहो त्या गाडीची सोय मी आधीच केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली. दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
Pawar sir, Pawar sir.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
तू खरंच गेली का बर? मला वाटत नाही खर. अगं नाही भरोसा तुझ्यावर, किती रडू मी माया बोर. हौशे, ए हौशे, उठू नको मला का, आम्हाला लय भ्या वाटतंय बघ. घट्ट रशी नाही आवरून बांधा, उघड्या डोळ्यानं बघतीया माझ्याकडं, तिला पाहून माझं अंग झालं या जड. काय करू मी तिच्यासाठी धडधड.
हे बाबा, घाबरायचं नाही हा. अरे मेलेली माणसं कधी उठत्यात होय? येडा कुठला. अरे हे विचार डोसक्यातनं काढ आणि धीर धर बाबा, धीर धर.
धीर धरून मी कुठवर, येळ बघा लई झाली. ओ गेली माझी सख्खी बायको गेली. दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली, गेली याची सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको गेली.
हौशे, सपनात येऊ नको आणि मला भ्यावते जाऊ नको, मला झुरणीला लावू नको आणि तर भटकत राहू नको. हौशे, डायरेक्ट स्वर्गात जावं हौशे. इथं कोण तुला भेटणार नाही ग हौशे, तुझ्या माग कोण येणार नाही ग हौशे. आईची शपथ खोट बोलणार नाही ग हौशे, तुझ्या साड्या चौकीला देणार नाही ग हौशे.
दादा, ये दादा, आता बस झालं, लय येळ झालं बघ. अरे सारे लोक खोळंबल्यात, पोटात आग पडली बघ. चहा नाही का नाश्ता नाही. अरे असं काय करतोय येडेवानी? चल, उचलू दे बरं का आम्हाला तिरडी.
अहो उचला ना लवकर, कुणी मनाई केली आणि गेली माझी सख्खी बायको गेली.
Pawar sir, Pawar sir,
दादा, गेली माझी सख्खी बायको गेली.
Pawar sir, Pawar sir.
सख्खी बायको गेली, गेली गेली याची सख्खी बायको
हौशे, नीट सांभाळून जा बरं का, हौशे. वापस येऊ नको तिकडं हौशे. ए बाबा रे, नीट जा रे. नाही तर वापस यायची.